नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. इडलीच्या बॅटरपासून आपण उतप्पा कसा तयार करतो त्याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी बारीक चिरलेला एक मोठा कांदा, 2 टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि हिरवी मिरची, एक हिरवी मिरची घ्यायची. आता ते इडलीच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आणि सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, कुणी पण सहज बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. आता डोश्यांचा तवा घ्यायचा, तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यावर बॅटर टाकून घ्यायचं. अगदी थोडंसंच तेल लावायचं, जास्त तेल लावलं तर आपल्याला ते पीठ सगळीकडे पसरवता येत नाही, त्याच्यासाठी थोडंसंच तेल लावायचं. आता तेल लावून तयार झालेलं आहे. आता त्याच्यावर उत्तप्पाचं बॅटर टाकून घेऊ आणि सगळीकडे वाटीने सारखं पसरून घेऊ, म्हणजे उत्तप्पाला चांगला आकार येतो, दिसायला पण छान दिसतात आणि खायला तर इतके चविष्ट, मुलं आवडीने खातात आणि मुलांच्या टिफिनलासुद्धा आपण बनवू शकतो. रोज रोज भाजी पोळी खायचा मुलं कंटाळा करतात, त्याच्यासाठी अशी रेसिपी बनवली तर मुलं आवडीने खातात. आता झाकण ठेवून 5 मिनटं चांगलं शिजू द्यायचं. नंतर एकीकडची बाजू पलटून घ्यायची, वरून थोडंसं तेल टाकायचं, चांगलं खरपूस शेकून घ्यायचा उतप्पा. हॉटेलपेक्षा पण भारी आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. वरून थोडंसं तेल टाकायचं, दोघं बाजूने तेल टाकायचं, म्हणजे चवीला खूप छान लागतात. आता एक डिशमध्ये काढून घेऊ. आता दुसरा पण उतप्पा तुम्हाला करून दाखवते. आता डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता दुसरा उतप्पा तुम्हाला करून दाखवते. आणि तुम्ही शेंगदाण्याच्या चटणी किंवा सांबर, दही, टोमॅटो सॉस याच्यासोबत खाऊ शकता.
रंग पण छान आलेला आहे आणि तुम्ही नेहमी बनवून खाल इतका छान पदार्थ आहे. आता दुसरी बाजू पण चांगली खरपूस शेकून घ्यायची. जास्त तेल पण लागत नाही आणि चवीला खूपच छान लागतो. पचायला पण हलका आणि चवीला पण छान असा उतप्पा आपण तयार केलेला आहे. आता दोन उतप्पा आपण तयार करून घेतलेले आहेत. आता टोमॅटो सॉस आणि शेंगदाण्याची चटणी. किती छान डिश दिसत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, खात राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. खूपच छान. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.